एव्हरीवन, मी आहे ॲडव्होकेट वर्षा गाडगे फ्रॉम नाशिक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की समन्स किंवा नोटीस जेव्हा आपल्याला अ, आपल्या ॲड्रेसवर मिळतो तेव्हा आपण तो घ्यायला पाहिजे की नाही. प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतो आणि त्याचं उत्तर देण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर समन्स केव्हा तुम्हाला मिळतो आणि नोटीस केव्हा मिळतो, समन्स किंवा नोटीसमध्ये काय फरक आहे ते आधी जाणून घेऊया आपण. तर समन्स नेहमी कोर्टाद्वारे तुम्हाला अ, पाठवला जात असतो आणि जो नोटीस आहे ती नोटीस जी आहे ती तुम्हाला ॲडव्होकेट पाठवतो. अ, एखाद्या व्यक्तीने जर तुमच्या अगेन्स्टमध्ये कंप्लेंट करायची असेल तर त्याच्या अगोदर देण्यात आलेली सूचना ती नोटीसद्वारे देण्यात येते, तर त्याला लिगल नोटीस असं म्हटलं जाते. तर लिगल नोटीस नाही घेतला तर काय होईल आणि समन्स नाही घेतला तर काय होईल किंवा घेणे अ, आवश्यक आहे का, तर ते मी तुम्हाला आज सांगते. बरं, समन्स जेव्हा कोर्टातून येतो तेव्हा तो जर आपण रिसीव केला नाही तर काय होणार आणि रिसीव केला तर काय होणार? बघा, कोर्टातून समन्स येतो तर अ, जो सर्विंग ऑफिसर आहे तो आपल्याला नोटीस समन्स देतो आणि सांगतो की अ, कोर्टातून आलेला आहे, तर आपण तो समन्स घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याला ओपन करायचं आहे हं? आणि आधी बघायचं आहे की त्याच्यासोबत अ, दाव्याची कॉपी लावलेली आहे का किंवा सिव्हिल सिव्हिल जर केस असेल तर दाव्याची कॉपी लावली आहे का हे बघायचं किंवा क्रिमिनल जर केस असेल, for example one thirty eight वगैरे किंवा अदर, तर ते बघायचं की कंप्लेंटची कॉपी लागलेली आहे का त्याला. जर नसेल लागली तर सांगायचं की याला कंप्लेंटची कॉपी लागलेली नाही आहे किंवा दाव्याची कॉपी लागलेली नाही आहे, तर तुम्ही आधी ते घेऊन या, नंतर मी नोटीस समन्स घेणार. ठीक आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तो समन्स तुम्हाला तामील झालेला आहे अ- असं मानलं जाणार नाही. पुन्हा नो समन्स इश्यू होईल कोर्टातून आणि मग तो तुम्हाला त्या दाव्याच्या किंवा कंप्लेंटच्या कॉपीसोबत पाठवण्यात येईल. आणि तेव्हा जर तुम्ही नाही घेतला समन्स तर असं समजलं येईल का तो सर्विंग ऑफिसर आहे जो समन्स द्यायला आलेला ऑफिसर आहे तो तिथे नोट लिहून टाकणार की तुम्ही घेण्यास नकार दिलेला आहे. तर घेण्यास नकार देणे म्हणजेच तुम्ही स्वीकार केलेला आहे असं ग्राह्य समजलं जाते आणि समन्सची तामील झालेली आहे असं समजलं जाते. आणि त्यानंतर कोर्टामध्ये तुम्ही तुम्ही हजर झाले हजर नाही झाले त्या तारखेला, दिलेल्या तारखेला, तर तुमच्या अगेन्स्टमध्ये एक्सपार्टी ऑर्डर होऊ शकते. ही सिव्हिल केसमध्ये एक्सपार्टी ऑर्डर. हां, पण क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही को दिलेल्या तारखेवर नाही गेले तर बेलेबल वॉरंट निघेल, त्यानंतर नॉन बेलेबल वॉरंट निघेल. ठीक आहे. जर बेलेबल ऑफेन्स आहे तर तुम्हाला बे बेल मिळून जाणार. Non bailable offence non bailable warrant निघाला तर तुम्हाला बेल मिळून जाणार इझिली. बट न बेलेबल ऑफेन्स असेल तरच बेल मिळणार. जर नॉन बेलेबल ऑफेन्स असेल तर बेल देणं नाही देणं हे कोर्टाच्या डिस्क्रिशनवर असणार आहे. कोर्ट ठरवेल की तुम्हाला द्यायचं की नाही द्यायचं. आता हे झालं समन्स मिळाल्यानंतरची प्रोसिजर. तर नोटीस नोटीस जेव्हा तुम्हाला येतं ॲडव्होकेट थ्रू, एक अ, तुमच्या अगेन्स्टमध्ये एखाद्या पार्टीने जर कंप्लेंट केस करायचं ठरवलेलं आहे, ठीक आहे, क्रिमिनल कंप्लेंट करायचं ठरवलं आहे किंवा तुमची वाईफ आहे, माहेरी गेलेली आहे, तर ते तुम्हाला कल्पना आहे की ती तिथे गेल्यावर केस फाईल करणार आहे, तर ती केस फाईल करण्याच्या अगोदर तुम्हाला एक लिगल नोटीस येतो, ठीक आहे, वकिलाद्वारे. त्या नोटीसचं उत्तर त्या नोटीसला घ्यायचं की नाही घ्यायचं हा प्रश्न येतो. तर त्या नोटीसला तुम्ही घ्या आणि त्याचं उत्तर द्या प्रॉपर. जर तुम्ही उत्तर दिलं नाही तर त्याच्यामध्ये असं समजलं जातं की त्याच्यामध्ये दिलेले जे लिहिलेले जे तथ्य आहे ते तुम्हाला मन मंजूर आहे म्हणून. म्हणून कधीही लिगल नोटीसचं रिप्लाय द्या, ठीक आहे. आवश्यक नाही आहे पण तुम्ही द्या, कारण की तुम्हाला तुमची बाजू मांडायला एक चान्स असतो तो, आणि तेच तुमच्या समोर डिफेन्समध्ये कामात येते. तर अशा प्रकारे नोटीस आणि समन्समध्ये काय फरक असतो तो मी सांगितलेला आहे आणि नाही घेतला तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजून काही तुमची समस्या असेल, प्रश्न असतील तर मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर देईन, ठीक आहे. आणि पर्सनली भेटायचं असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, व्हॉट्सअपवर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता, बट फीज आर ॲप्लिकेबल. तर thank you for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.